नमस्कार मित्रांनो, YASHODA PRABHODHINI अकॅडमीमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. यापूर्वी आपण वेगवेगळ्या पेपरचे विश्लेषण घेतलेले आहे, पोलीस भरती, TET वगैरेचे. तसंच आपण आज एक करंटच्या पेपरचे विश्लेषण करणार आहोत. हे करंट 2025मधील आहे. तुम्हाला येणाऱ्या पेपरांना मुख्यतः हे उपयोगी पडेल अशा रीतीने याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर मग करंटचा आजचे 25 क्वेश्चन बघण्याचा प्रयत्न करूया. YASHODA PRABHODHINI अकॅडमीतर्फे आपल्याला दिलं जाणारं एक्सप्रेशन आवडत असेल तर या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करावे. चला तर मग सुरू करूया. त्वरित न्याय मिळण्याचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे असे कोणत्या उच्च न्यायालयाने म्हटले आहे? बघा, जर तुम्हाला एखाद्या न्यायालयामध्ये तुम्ही एखादी केस घेऊन गेले आणि तिथे जर तुम्हाला लवकर न्याय मिळत नसेल तर हा तुमच्या मूलभूत अधिकाराचं हनन आहे असं कोणत्या उच्च न्यायालयाने मान्य केलेलं आहे समजा? तर हे मान्य केलेलं आहे मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने असा निर्णय दिला, जर तुम्हाला लवकरात लवकर न्याय नाही मिळत आहे तर तो तुमच्या मूलभूत अधिकाराचं हनन होत आहे, म्हणून त्वरित न्याय मिळणे हा मूलभूत अधिकाराचा एक भाग आहे आणि हा भागाची अंमलबजावणी कलम 32 आणि कलम 226 अंतर्गत केले जाते. बघा, मध्य प्रदेश उच्च न्यायालय. चला तर मग हे कलम 226 अंतर्गत आहे उच्च न्यायालय आणि 32 अंतर्गत आहे सर्वोच्च न्यायालय. चला समोरच्या क्वेश्चनकडे. कोणत्या संस्थेने India development update India trade opportunity in a changing global context अहवाल प्रसिद्ध केलेला आहे? बघा, इंडियाची जी डेव्हलपमेंट होत आहे आणि त्याच्यामध्ये ट्रेड अपॉर्च्युनिटी म्हणजे पुढे चालून उद्योगांसाठी तुमच्यासाठी काय अपॉर्च्युनिटी याच्यासाठीचा जो अहवाल आहे तो प्रसिद्ध केला होता जागतिक बँकेने. जागतिक बँकेने याच्यासाठी अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. त्याच्यामध्ये India's development and India's trade opportunity in a changing global context. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. भारत सरकारने हज समितीसाठी कोणत्या मंत्रालयाला नोडल मंत्रालय म्हणून नियुक्त केले? बघा, नोडल मंत्रालय काय असतं तर त्या अंतर्गत जेही कार्य येतात ते मंत्रालयाअंतर्गत सोडवले जातात. समजा आता हज समितीसाठी जेही कार्य येतील ते नोडल एजन्सी ते कार्य सोडवतील. तर नोडल एजन्सी कोण याची? अल्पसंख्याक आणि व्यवहार मंत्रालय ही याची नोडल एजन्सी आहे. चला समोर क्वेश्चनकडे. रणजी ट्रॉफी 2024चा संघ विजेता कोण? बघा, आता 2025 चालू आहे, पण त्यांनी प्रश्न तुम्हाला मागच्या वर्षीचा विचारला जातो करंटमध्ये. तर 24चा विजेता संघ होता मुंबई. आपला महाराष्ट्रामध्ये 3 संघ येतात, एक मुंबई येतो, एक महाराष्ट्र संघ येतो आणि एक विदर्भ संघ येतो. तर 2024चा विजेता होता मुंबई आणि 2025चा विजेता आहे विदर्भ. बघा, तुम्हाला 2025चा दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. विदर्भ हा बघा, हा 2025चा विजेता संघ आहे, हा विदर्भ संघ आहे आणि हा 2025मध्ये जिंकलेला आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. Javelin anti tank guide missile कोणत्या देशाने विकसित केली? बघा, जर कधी समजा ही जी मिसाईल याच्यासाठी याच्यामध्ये आली सध्या जास्त केंद्रामध्ये का युक्रेनने याचा वापर खूप प्रकारे रशियाच्या विरोधात केला आणि ते सक्सेसफुली ठरलं आणि ह्याच मिसाईलचा प्लान भारतात टाकण्यासाठी सध्या विचाराधीन आहे. त्याच्यामुळे हा करंटमध्ये सध्या लेटेस्टला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. Javelin anti tank guide missile कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर ती विकसित केली आहे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका. कोणी विकसित केली आहे? United state of America. आणि भारताचा याच्यासोबत एक करार चालू आहे. बघा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मिसाईल आपला भारताचा त्याच्यासोबत एक करार चालू आहे. ही ती मिसाईल आहे. ही एक व्यक्ती खांद्यावरून याचे लॉन्च करू शकतो. याचा लॉन्चर खांद्यावर घेऊन ही मिसाईल कोणत्याही टँकच्या विरोधात वापरता येऊ शकेल. ही जेवलिन मिसाईल आहे आणि ही युनायटेड स्टेट ऑफ अमेरिकेने विकसित केली आहे आणि सध्या रशियाच्या विरोधात प्रभावीपणे याचा वापर करत आहे युक्रेन. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. रेग्युलेटरी सँडबॉक्स म्हणजे काय? बघा, रेग्युलेटरी सँडबॉक्स म्हणजे काय? बघा, रेग्युलेटरी सँडबॉक्स हा एक RBIचा उपक्रम आहे. कोणाचा उपक्रम आहे? RBIचा. RBIने जे नवनिर्मित उद्योग आहे, जर एखादा नव उद्योग जर सुरू करतोय आणि त्याची जर कधी समजा एखादी आर्थिक फसवणूक होऊ नये म्हणून त्याच्या नवीन व कमी किमतीच्या आर्थिक प्रणालीत थेट चाचणी करण्यासाठी RBIने ही सुविधा उपलब्ध करून दिली. कशासाठी उपलब्ध करून दिली आहे? नवी व कमी किमतीच्या आर्थिक उत्पन्नाची थेट चाचणी करण्यासाठी. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. भारतपोल हे पोर्टल कोणत्या संस्थेच्या अंतर्गत येते? बघा, भारतपोल काय आहे? भारतपोल हे एक इंटरपोल सारखं आहे. जसं जे इंटरनॅशनल लेवलला इंटरपोल असतं, जे सगळ्या देशांच्या पोलिसांसोबत संगनमत करून जर कधी आंतरराष्ट्रीय गुन्हेगार त्यांची माहिती गोळा करत असतं ते इंटरपोल असतं. तसं भारतपोल काय करणार आहे? पूर्ण राज्यांची माहिती गोळा करून त्यांना इंटरपोल मार्फत जर कोणती माहितीची देवाणघेवाण करणार असेल तर त्याची मध्यस्थी भारतपोल करणार आहे. आणि भारतपोल ही संघटना येते CBIच्या अंतर्गत. कशाच्या अंतर्गत येते? CBIच्या अंतर्गत. आणि भारतपोलचे पोर्टलचे उद्घाटन केले होते अमित शाह यांनी. कोणी केले होते? अमित शाह यांनी. अमित शाह यांनी त्याचे उद्घाटन केले होते आणि हे CBIच्या अंतर्गत येते. चला तर मग बघा, हे भारतपोलचा लोगो आहे नवीन, याच वर्षी लॉन्च झालेलं आहे हे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. भारत मंगोलिया संयुक्त लष्करी सराव. बघा, वेगवेगळ्या देशांच्या लष्करी सरावावर तुम्हाला क्वेश्चन येतात, ते क्वेश्चन करंटशी निगडीत असतात, कारण का जर लेटेस्टमध्ये एखादा जर युद्ध सराव झालेला असेल तर त्याच्याबद्दल तुम्हाला येतात. तर हा कोणता सराव आहे? भटक्या हत्ती 16वी आवृत्ती आहे. कोणत्याची? भटक्या हत्ती सराव आहे. आणि हा कुठे आयोजित केला होता? हा आयोजित केला होता उमरोई मेघालय येथे. कुठे? उमरोई मेघालय येथे. आणि कोणाकोणा झाला आहे? भारत आणि मंगोलियामध्ये. भारत आणि मंगोलियामध्ये भटक्या हत्तीचा 16वा सराव कुठे? उमराई मेघालयमध्ये. तुम्हाला इमेजद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करा म्हणजे तुमच्या लक्षात चांगल्या प्रकारे राहील. बघा, हा नॉमिनेटेड एलिफंट, भटक्या हत्तीच म्हणजेच नॉमिनेटेड एलिफंट असतं. आणि हा झालेला होता उमराई मेघालय येथे झाला होता हा युद्ध सराव. कुठे झाला आहे? उमराई मेघालय येथे हा युद्ध सराव झालेला आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे.
तियानलॉंग 3 अंतराळ रॉकेट कोणत्या देशाशी संबंधित आहे? बघा, तियानलॉंग 3, बघा, तियानलॉंग नावातच असं वाटतं का या नावामध्ये एक तर एक असणार आहे व्हिएतनाम आणि इंडोनेशियाचं नसणार आहे, हे एक तर जपान किंवा चीनचं असणार आहे, कारण तियानलॉंग आहे. पण तियानलॉंग सगळ्या अंतराळामध्ये सगळ्यात पुढं देश कोणता आहे? तर तो आहे चीन. तर हा रॉकेट कोणाचं आहे? चीनचं आहे. पण हे अयशस्वी रॉकेट आहे. याचा मारा वगैरे खूप चांगला आहे, पण याचे दोन वेळेस लॉन्चिंगच्या वेळेस याचा फॉल्ट ठरलेला आहे. बघा, हे फॉल्टचे त्याचे फोटो आहेत. यावर्षी त्याच्या लॉन्चिंग पॅडच्या वेळेस तो फॉल्ट ठरला होता, म्हणून तो सध्या चर्चाधीन आहे. बघा, Tianlong 3 falls, Chinese rocket is crash after a unexpected launches. बघा, ह्या वेळेसच आहे ते या वर्षीचं आणि हा तियानलॉंग 3 हा चायनाचा रॉकेट आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. कोणत्या राज्य सरकारने आंतरराज्य हवाई सेवा, म्हणजे जो राज्य, म्हणजे त्या राज्याअंतर्गत हवाई सेवा सुरू केली आहे आणि त्या सेवेचं नाव दिलं आहे त्यांनी PM Shri पर्यटन हवाई सेवा सुरू केली आहे. तो कोणतं राज्य आहे असं का त्यांनी पर्यटनासाठी राज्याच्या अंतर्गत PM Shri पर्यटन हवाई सेवा केली, तर ते राज्य आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सन्मानार्थ PM Shri पर्यटन हवाई योजना सुरू केली आहे. कोणी केलेली आहे? मध्य प्रदेश सरकारने. लक्षात असू द्या चांगल्या प्रकारे, सरकारचं नावही लक्षात असू देणं गरजेचं आहे आणि योजनेचं नाव लक्षात ठेवलं तर खूपच चांगलं होईल तुमच्यासाठी. आणि इमेजच्या माध्यमातून तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्नच करतो, कारण का व्हिज्युअलरित्या जे गोष्टी लक्षात राहतात त्या वाचून गोष्टी लक्षात राहत नाही. बघा, व्हिज्युअली तुम्ही लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. बघा, हिंदीमध्ये आहे. अब उडेगा MP, Madhya Pradesh पर्यटन को मिला PM Shri के पंख. बघा, ही योजना आहे, छोटे छोटे विमान हे राज्याअंतर्गत चालवले जाणार आहे या योजनेअंतर्गत. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. पहिली जागतिक हिमनदी दिन केव्हा साजरा केला? बघा, हिमनदी कोणती आहे? आपली गंगोत्री वगैरे आहे, जे हिमालयात उगम पावतात आणि त्या हिम आहेत, म्हणजे बर्फा थंडीच्या आणि याच्यामध्ये हिम त्याच्यामध्ये बर्फ त्याच्यामध्ये साचून असतो आणि उन्हाळ्याच्या प्रदेशामध्ये तो बर्फ थोडा थोडा वितळून तो पाणी गंगेला वगैरे पुरवठा होतो. त्याच्यामुळे हिमालयातील नद्या बारामाही वाहतात, तर ह्या हिमनद्यांमुळे वाहतात. तर हिमनदी दिन हा कधी साजरा केला जातो? तर हा साजरा केला जातो 21 मार्च 2025 पासून साजरा करण्यास सुरुवात झाली आहे. कधी? 21 मार्च 2025 पासून हा हिमनदी दिन आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालूया. 2024 या वर्षाचा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला? बघा, 2024 या वर्षाचा ज्ञानपीठ पुरस्कार, बघा, ज्ञानपीठवर लगातार क्वेश्चन आलेला आहे याच्या अगोदरही. तर हा 2024चा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर तो जाहीर झाला आहे विनोद शुक्ला यांना. कोणाला झाला आहे? विनोद शुक्ला यांना. इमेजरित्या तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करा, व्हिज्युअली चांगल्या प्रकारे लक्षात राहतं म्हणून व्हिज्युअली बघण्याचा प्रयत्न करा तुम्ही. हा विनोद कुमार शुक्ला इथे, हे बघा, त्यांच्याकडे तुम्ही लक्ष ठेवा, त्यांची कविताही तुम्ही हे करा. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आहेत या वर्षीचे. बघा, एक उफनती नदी कभी नहीं आएगी मेरे घर, नदी जैसे लोग से मिलने नदी किनारे जाऊंगा, ही त्यांची प्रसिद्ध कविता आहे आणि ही ज्ञानपीठ पुरस्कार विजेते या वर्षाचे नाव आहेत विनोद कुमार शुक्ला. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार विजेते राम सुतार हे धुळे जिल्ह्यातील कोणत्या गावचे आहे? बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार हे एक त्यांचं काम आहे पुतळे बनवणे, म्हणजे स्तूपे बनवणे. त्यांनीच आपला महाराष्ट्रातले खूप मोठे पुतळे बनवलेले आहेत आणि आपला सरदार वल्लभभाई पटेल यांचा सर्वात उंच पुतळाही राम सुतार यांनीच बनवलेला आहे. तर त्यांना ह्या वर्षीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि ते आता सध्या 100 वर्षाचे आहेत. किती वर्षाचे आहेत ते? 100 वर्षाचे आहेत सध्या, त्यांचं वय 100 वर्ष आहे आणि ते धुळे जिल्ह्यातील गोंदूर गावचे आहेत. कोणत्या गावचे आहेत? गोंदूर गावचे. व्हिज्युअली लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, गोंदूर गावचे रहिवासी आहेत आणि हे शिल्पकार राम सुतार आहेत. बघा, 100व्या वर्षी राज्य शासनाकडून होणार कार्याचा गौरव. पेपरची प्रिंट आहे, तुम्हाला सांगण्यासाठी चांगल्या प्रकारे लक्ष असू देणं गरजेचं आहे. चला तर मग राम सुतार चांगल्याबद्दल वाचा, त्याचे डिटेल लक्षात घ्या. त्यांना कोणत्या वर्षी भेटलेला आहे, त्यांना वयाच्या 100व्या वर्षी भेटला आहे आणि त्यांना याच्या अगोदर एक पद्मश्री, पद्मभूषण हे दोन्ही पुरस्कार भेटलेले आहेत आणि आता त्यांना महाराष्ट्र भूषण असा पुरस्कार दिला गेलेला आहे आणि ते राम सुतार आहेत. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. राम सुतारबद्दलच समोरचा क्वेश्चन आहे. राम सुतार यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार मिळाला नाही? आत्ताच मी तुम्हाला सांगितलं होतं, त्यांना पद्मश्री हा पुरस्कार मिळाला आहे, पद्मभूषण हा मिळाला आहे, महाराष्ट्र भूषण आता ह्या वर्षी दिला तर त्यांना कोणता मिळालेला नाही? पद्मविभूषण हा पुरस्कार त्यांना मिळालेला नाही आहे. तरी तुम्ही व्हिज्युअली त्यांना लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. हे राम सुतार आहेत, राम सुतारांना तुम्ही लक्षात असू देणं गरजेचं आहे. बघा, हे राम सुतार आहेत, वय वर्ष 100 आहेत त्यांचं. तुमच्या त्याच्या वयाबद्दलही तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. Financial action task force, financial action task फोर्सची बैठक कुठे झाली? बघा, फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स असतात का ज्या ही देशांमध्ये आर्थिक अस्थैर्य निर्माण होते त्या अस्थैर्यासाठी एक बैठका निर्माण होत असतात, त्या देशांची फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स ही सिंगापूरला झाली होती यावर्षी. कुठे झाली होती? सिंगापूरला. कुठे झालेली ही बैठक? सिंगापूरला. व्हिज्युअली दाखवण्याचा प्रयत्न करायचा येईल तुम्हाला. हे बघा, ही फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स होती आणि ही सिंगापूरला झाली होती 23 ते 28 जून दरम्यान 2024ला. FTAची बैठक आहे फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्त. बघा, जी आपण मुख्य माहिती प्रोव्हाइड केल्या जाते समजा आपल्याला माहिती अंतर्गत, आणि त्याच्या मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर त्याचे मुख्य माहिती आयुक्ताची नियुक्ती झाली आहे, त्याच्या आहेत राहुल पांडे. राहुल पांडे यांची नियुक्ती मुख्य माहिती आयुक्त म्हणून महाराष्ट्रात झालेली आहेत. राहुल पांडे यांचे तुम्हाला दर्शन घडवूया. हे राहुल पांडे आहेत. हे बघा, इन्फॉर्मेशन कमिशन आहेत ते. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. भारतीय रेल्वेने कोणत्या नदीवरील जगातील सर्वात उंच आहे बघा, जगातील सर्वात उंच पूल ओलांडून सांगलदान ते रियासी अशी पहिली ट्रायल ट्रेन चालवली, तर ही कोणत्या नदीवर आहे? तर ही नदी कोणती आहे? बघा, तुम्ही एक अँसर देण्याचा प्रयत्न करा. लगेच मी अँसर द्यायच्या अगोदर तुम्ही कमेंटमध्ये अँसर देऊ शकता. तर ही नदी आहे, कोणती नदी आहे? चिनाब. कोणती नदी आहे? चिनाब. तुम्हाला तो पूल दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. बघा, हे ते पूल आहे, सर्वात उंच 359 मीटर त्याची उंची आहे आणि तो आयफिल टावरपेक्षाही उंच आहे. आयफिल टावरच्या 35 मीटरपेक्षा त्याची हाईट त्याच्याहून जास्त आहे. टोटल हाईट त्याची 359 मीटर आहे आणि तो चिनाब नदीवर आहे आणि हा जगातला सर्वात उंच रेल्वे पूल आहे. चला तर मग समोरच्या इकडे.
ई मायग्रेट पोर्टलवर डिजिटल पेमेंट सेवांसाठी परराष्ट्र मंत्रालयाने कोणत्या बँकेसोबत सामंजस्य करार केला? बघा, ई मायग्रेट म्हणजे काय? तुम्ही स्थलांतरण करतात एका देशातून दुसऱ्या देशाकडे वगैरे, तुमचं स्थलांतरण होतं, हे मायग्रेशन होतं तुमचं, हे ई मायग्रेट आहे. आणि हे पोर्टल परराष्ट्र मंत्रालयाने कोणत्या बँकेसोबत केलं? म्हणजे एखाद्या बँकेसोबत करार करून जर कधी एखादा प्रवासी दुसऱ्या देशात जातोय एखादी सेवा घेण्यासाठी किंवा एखादं काम करण्यासाठी, तिथे त्याची फसवणूक होऊ नये म्हणून परराष्ट्र मंत्रालयाने ई मायग्रेट हे पोर्टल सुरू केलं आहे. आणि हे पोर्टलची सेवा घेण्यासाठी सरकारने स्टेट बँक ऑफ इंडियासोबत करार केला आहे. कोणता? ई मायग्रेट पोर्टलवर डिजिटल पेमेंट सेवांसाठी परराष्ट्र मंत्रालयाने कोणत्याही प्रकारची आर्थिक फसवणूक होऊ नये याच्यासाठी हे पोर्टल सुरू केलेलं आहे. आणि हे विदेशात जाणारे जे आपले काम करायला आपले लोक जातात, सौदी अरेबियामध्ये जातात, कतारमध्ये जातात, म्हणजे आफ्रिका देशात जातात, म्हणजे मिडल ईस्ट कंट्रीमध्ये आणि गरीब देशांमध्ये जातात, तिथे त्यांना खूप प्रकार वेगवेगळा त्रास होतो. आणि या त्रासांना का हे होऊन सरकारने प्रेरित होऊन ई मायग्रेट पोर्टल सुरू केलेलं आहे की त्यांना कोणत्याही प्रकारच्या घरी पाठवता वेळेस त्यांची कोणतीही आर्थिक फसवणूक होऊ नये याच्यासाठी हा पोर्टल ओपन केलेला आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. भारताने कोणत्या देशासोबत स्थानिक चलन सेटलमेंट प्रणाली सुरू केली आहे? बघा, स्थानिक चलन सेटलमेंट प्रणाली म्हणजे काय? जर कधी समजा आपण वेगवेगळ्या देशांसोबत ज्यावेळेस व्यापार होतात तर ते व्यापार ते डॉलर मार्फत होतात किंवा सोन्यामार्फत होतात, पण भारताने स्थानिक चलनात सेटलमेंट केलं आहे. म्हणजे आपण जर कधी समजा UAE पेट्रोल, डिझेल आणि वेगळ्या वेगळ्या गोष्टी विकत घेतल्या तर आपण त्यांना रुपयामध्ये पेमेंट करू शकू. आणि UAEने जर कधी भारतामधून सॉफ्टवेअर वगैरे जर ज्वेलरी वगैरे विकत घेतली तर UAE त्यांच्या स्थानिक चलनामध्ये आपलं पेमेंट करू शकते. तर हे स्थानिक चलन पेमेंटचे सेटलमेंट कोणत्या देशासोबत केली आपण? UAE देशासोबत. UAE हा संयुक्त अरब अमिरात आहे. हा 7 देशांचा म्हणजे 7 राज्यांचा मिळून बनलेला एक देश आहे. हे UAE, Saudi Arabia, आपला सौदी अरेबिया वेगळा देश आहे, UAE मध्ये आपल्याला दुबई येतं त्याच्यामध्ये. चला तर मग तुम्हाला ते फोटो दाखव, एक करार संबंधित दाखवण्याचा प्रयत्न करूया. हा तो करार आहे स्थानिक चलना संबंधित. आपले परराष्ट्र मंत्री आहे आणि UAEचे परराष्ट्र मंत्री आहेत आणि ते मधले त्यांचे राजे आहेत. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. अंटार्क्टिकावरील भारताचे तिसरे संशोधन केंद्र कोणते? बघा, भारताने अंटार्क्टिकावर आजपर्यंत 3 संशोधन केंद्र उभे केले आहेत. प्रत्येक वेळेस पोलीस भरतीला, सरळ सेवेला आणि गटबला तुम्हाला एक क्वेश्चन विचारला जातो, अंटार्क्टिकावरील भारतातले पहिले संशोधन कोणते? तर पहिले संशोधन केंद्र आहे दक्षिण गंगोत्री, हे पहिले आहेत. कोणते आहे ते? दक्षिण गंगोत्री पहिले आहेत. आणि दुसरे आहे मैत्री, आणि आत्ता लेटेस्टली सुरू केलेलं आहे तिसरं कोणतं आहे? भारती. भारती हे तिसरे संशोधन केंद्र आहे आणि हे लेटेस्ट सुरू केलं आहे. तुम्हाला इमेज व्हर्च्युअली दाखवण्याचा प्रयत्न करू म्हणजे तुमच्या लक्षात चांगल्या रीतीने राहील. बघा, हे तिसरे आहे, आता लेटेस्टली सुरू केलेलं आहे. अनुसंधान स्टेशन आहे जो अंटार्क्टिका भारतात के अनुसंधान केंद्र आहे. बघा, हे लक्षात असू द्या, हे अंटार्क्टिकावर आहे आणि हे भारतातलं तिसरं आहे. आता पहिले दक्षिण गंगोत्री, दुसरं आहे मैत्री आणि तिसरं आहे भारती. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालूया.
ड्युरँड कप. ड्युरँड कप कोणत्या खेळाशी संबंधित? बघा, बरेचसे विद्यार्थी काय करतात, ड्युरँड कप वगैरे आलं तर याला गडबडमध्ये हॉकी किंवा बास्केटबॉल वगैरे करून देतात, पण ड्युरँड कप हा भारतामधले अगदी प्राचीन कप आहे आणि हा खूप वर्षांपासून खेळला जातो. तर ड्युरँड कप हा कशा संबंधित आहे? तर हा संबंधित फुटबॉलशी संबंधित आहे आणि यावर्षी नॉर्थ ईस्टच्या संघाने ही फुटबॉल स्पर्धा जिंकलेली आहे. वेगवेगळ्या भारतातले क्लब यांच्या दरम्यान ड्युरँड कप ही स्पर्धा होत असते. बघा, हे ड्युरँड कपचं यावर्षीचं सिम्बॉल आहे आणि हे चॅम्पियन आहे 2025चे आणि नॉर्थ ईस्टचे चॅम्पियन आहेत. हे लक्षात असू दे, गरजेचं आहे. ड्युरँड कप हे फुटबॉलशी संबंधित आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालू आहे. जागतिक कर्णबधिर नेमबाजी. बघा, जागतिक कर्णबधिर नेमबाजी चॅम्पियनशिप 2024 कुठे आयोजित केली होती? बघा, ही आयोजित कुठे केली होती? तर ही आयोजित केली होती त्यांनी व्हॅनोवर जर्मनी येथे. व्हॅनोवर जर्मनी येथे आयोजित केली होती जागतिक कर्णबधिर नेमबाजी स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये पहिल्याच वेळेस भारताने सुवर्णपदक जिंकलं होतं. बघा, ते तिन्ही व्यक्ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. हे तीन व्यक्तीने त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता आणि भारताने यावेळेस त्याच्यामध्ये सुवर्णपदकही जिंकलं होतं. बघा, ही व्हॅनोवर जर्मनी झाली आणि कर्णबधिर स्पर्धा आहे ही, म्हणजे यांना कोणालाही ऐकू येत नाही तरी पण हे शूटिंगमध्ये तरबेज आहेत. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालूया. भारतातील पहिल्या लहान LNG युनिटचे, म्हणजे लहान LNG unit म्हणजे कसं आहे की तुम्हाला जागच्या जागी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पेट्रोलियम उत्पादक पदार्थ उपलब्ध करून देण्याचा एक छोटे छोटे प्रोजेक्ट उभारण्याचा भारत सरकारचा उपक्रम आहे. या निमित्त भारतातील पहिले LNG project कुठं ओपन केलं आहे? तर ते ओपन केलं आहे मध्य प्रदेशमध्ये. तुम्हाला व्हर्च्युअली दाखवण्याचा प्रयत्न करण्यात येईल. बघा, हे LNG project आहे, भारत सरकारने ओपन केलं आहे आणि मध्य प्रदेशमध्ये ओपन केलं आहे. स्मॉल आहे, आपल्याकडे मोठे मोठे प्रोडक्ट आहे. आता महाराष्ट्रामध्ये मोठा प्रोडक्ट मुंबईमध्ये आहे, तसं असं छोटे छोटे प्लांट उभी करण्याचा भारत सरकारचा प्रयत्न आहे. म्हणून कमीत कमी खर्चामध्ये तिथं पेट्रोलियम पदार्थ उपलब्ध करून देणे हे सरकारचे उद्देश आहे. हा स्मॉल LCNG product plant आहे. चला तर मग समोरच्याकडे. ई किसान उपज निधी कोणत्या मंत्रालयाने सुरू केले? बघा, ई किसान उपज निधी कशाबद्दल आहे? जर तुम्ही तुमचा माल आहे, तुमचा माल जर तुम्हाला सध्या विकायचा नाही, समजा तुम्ही कापूस आहे, फॉर एक्झाम्पल तुम्हाला कापूस आहे, तुम्हाला कापूस निघून जातोय डिसेंबर जानेवारीमध्ये आणि तुम्हाला तो विकायचा नाही, चांगला भाव पाहिजे, पण ठेवायचं कुठे आहे, घरात जागा नाही. जर तुमचा गहू निघतोय, घरात जागा नाही, ठेवायचं कुठे, तर तो गोडाऊन किंवा हाऊसमध्ये ठेवायचा, पण ठेवायचं पण पैशाची तर गरज आहे आपल्याला, पैसे तर खर्चाला लागत आहे, पण पैसे कुठून येणार, माल पण विकायचा नाही, पैसे पण पाहिजे. तर आपण ई किसान उपज निधीमार्फत त्याला गोडाऊनमध्ये ठेवून त्याच्यावर अल्प व्याजदराने व्याजदर उपलब्ध करून देतं भारत सरकार. आणि हे कोणत्या मंत्रालयाने सुरू केलं आहे? ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालय यांच्यामार्फत आपण आपले कोणत्याही वेअर हाऊसमध्ये आपलं अन्न म्हणजे तांदूळ, ज्वारी, बाजरी, गहू कोणत्याही प्रकारचे प्रोडक्शन आपण त्याच्यामध्ये ठेवून त्यांच्यामार्फत एक अल्प व्याजदरावर कर्ज घेऊ शकतो. तर हे ई किसान उपज योजना आहे. बघा, याचाही तुम्हाला व्हर्च्युअली फोटो दाखवण्याचा प्रयत्न करू. बघा, ई किसान उपज योजना आहे, याच्याबद्दलची तुम्हाला माहिती दिल्या जाईल.
बघा, इससे किसान का भंडारण, तत्काल धन प्राप्त संबंधी समस्याओं का समाधान. म्हणजे त्यांचं बघा, माल पण घरात ठेवायची गरज नाही पडली आणि पैसे पण भेटले समजा खर्चायला वगैरे, तर ते अल्प व्याजदरावर भेटताय. किसान अपने उपज का warehousing development and regulatory authority पंजीकृत गोदाम में जमा करने ऋण प्राप्त कर सके. म्हणजे कोणतेही जो नोंदणीकृत वेअर हाऊस आहे तिथे कुठेही तुम्ही ते जमा करू शकतात आणि निधी प्राप्त करू शकतात. इसमें किसानों के लिए भंडारण रसद आसान हो जाएगी और उनके उपज के लिए उचित मूल्य. बघा, त्यांना जर कधी उचित मूल्य भेटत नाही आहे, सध्या समजा कांदा आहे, आता सध्या मूल्य नाही त्याला आणि मला कांदा साठवून ठेवायचा आहे, तर कुठे ठेवायला साठवून? कांदा तर घरी ठेवला तर सडून जातो किंवा खराब होऊन जातो, तर मग तो वेअर हाऊसमध्ये ठेवला जातो आणि त्या वेअर हाऊसमध्ये ठेवल्यावर त्याचा अल्प व्याजदर आणि त्याच्यावर कर्जही भेटून जातं. म्हणजे नवीन कांदा लावायचा, नवीन जर कोणतं पीक घ्यायचं, त्याच्यासाठी सरकारकडून आपल्याला कर्जही भेटून जातं. तर ई किसान उपज योजना कशा संबंधित आहे? ग्राहक व्यवहार व अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालय. बघा, आजचा शेवटचा क्वेश्चन आहे आपला. शेवटचा क्वेश्चन आपला गांजाशी संबंधित आहे. इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. गांजाची लागवड, विक्री आणि वापर कायदेशीर करणारा हा पहिला आशियाई देश. बघा, ह्या देशामध्ये कोणत्याही प्रकारचा गांजा तुम्ही पेरू शकता, विकू शकता आणि गांजा ओढू पण शकता. हा कोणता देश आहे बघा, तर हा देश आहे थायलंड. थायलंड या देशाने त्यांच्या GDP आणि इकॉनॉमीमध्ये वाढ होण्यासाठी गांजाच्या शेतीला मान्यता दिलेली आहे आणि गांजाचा वापर कायदेशीर केलेला आहे आणि त्याच्यासाठी करणारा हा थायलंड हा एकमेव देश आहे. बघा, त्याचाही तुम्हाला इमेज देतो, दाखवण्याचा प्रयत्न करेल. बघा, ते त्यांचे सरकार उलटे 10 लाख पौधे सरकारने वाटलेत. आपल्याकडे जर गांजा लावला तर सरकार उपटून नेतं किंवा समजा तुम्हाला अटक करतं आणि तुमच्यावर तू वेगवेगळ्या प्रकारचे समजा नार्कोटिक्सचे केस टाकतो तुमच्यावर. पण इथे थायलंड सरकार स्वतः त्यांना 10 लाख प्रकारचे झाडं देते आणि गांजा लावा, उगवा आणि याला विका. म्हणजे त्यांच्या इकॉनॉमिकला चालना मिळावी याच्यासाठी गांजाची शेतीची लागवड करत आहे. कोण? थायलंड सरकार. बघा, YASHODA PRABHODHINI अकॅडमीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे समजून सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे डाऊट असेल तर तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये कळवू शकतात. मी सांगितलेल्या उत्तरांचे तुम्हाला जर उत्तर येत असेल तर तुम्ही लगेच कमेंटमध्ये सांगा, नंतर माझा आन्सर तुम्हाला दिसेलच. आणि तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे आणि संबंधित कोणकोणते आमच्याकडून अपेक्षित तुम्हाला शिकवण्याची पद्धत आवडत असेल, तुम्हाला आमच्याकडून दुसरं काही अपेक्षित असेल, GSचे कोणते क्वेश्चन घ्यायचे आपण, तुम्हाला पोलीस भरतीचे कोणते क्वेश्चन घ्यायचे का, TCSचे कोणत्या प्रकारचे पॅटर्न घ्यायचे का, IBPS घ्यायचं, हे तुम्ही आम्हाला कळवू शकता कमेंटमध्ये. आम्ही आपल्याला अशाच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे क्वेश्चन कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे आणि क्वेश्चन कशा प्रकारे येतील हे सांगण्याचा प्रयत्न करत राहू. चला तर मित्रांनो, धन्यवाद.